नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव ते ओव्हळे या एसटीमध्ये होणाऱ्या गर्दीबाबत तसेच रविवारच्या एसटी फेऱ्या पूर्ववत करणे तसेच रोज या ठिकाणी सायंकाळी मुक्कामी एसटी गाडी थांबवणे या सर्व विषयांवर बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी तळेगाव एसटी आगार येथे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा पैलवान बाळासाहेब घोटकुले, पुणे जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष दत्ताभाऊ माळी, विद्यमान सरपंच डोने ऋषिकेश कारके, ग्रामपंचायत सदस्य तुषार साठे, रामभाऊ गोपाळे, नवनाथ गायकवाड, प्रदीप वाजे, उद्योजक दीपक संभाजी गायकवाड, युवा नेते आकाश गायकवाड, संकेत सस्ते तसेच सर्व कॉलेजचे विद्यार्थी यावेळेस उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील अत्यंत दुर्गम अशा ओवळ्यापासून दिवड, डोणे, आडले, पुसाणे दुर्गम भागातून एसटीच्या माध्यमातून आपली ही सर्व शाळेतली कॉलेजची मुलं दररोज तळेगाव या ठिकाणी प्रवास करतात. त्याचबरोबर या परिसरातील दूध उत्पादक शेतकरी असतील, कामगार असतील, ही सर्व मंडळी एसटीने प्रवास करतात. इतर कोणतीही सुविधा या मुलांना व शेतकऱ्यांना नसल्याकारणाने जी ओवळे ते तळेगाव ही जी काही एसटी आहे राज्य परिवहन विभागाची, ती एसटी दिवसेंदिवस या ठिकाणी अत्यंत गर्दी होऊन या ठिकाणी येत असते. मुलांना किंवा वयस्कर लोकांना या ठिकाणी बसायला जागा नसते. त्यामुळे उपलब्ध असताना एकच एसटी आणि त्याच्यात होणारी गर्दी यासाठी अजून एखादी एसटी किंवा या एसटीच्या फेऱ्या वाढवण्यासाठी आज आपल्या सर्वांचे मित्र सहकारी भारतीय जनता पार्टीचे राज्याचे युवकांचे उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुले यांच्या नेतृत्वाखाली आणि या भागातील सरपंच असतील, विविध पक्षाचे काम करणारे कार्यकर्ते असतील आणि ही सर्व मुलं आज या तळेगाव आगारामध्ये या आगार प्रमुखांना निवेदन देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आमची सर्वांची अशीच मागणी आहे की इतर सुविधा नसल्याकारणाने आपण एसटीच्या या ठिकाणी जास्तीच्या फेऱ्या कराव्यात. मुलांना किंवा दूध उत्पादक शेतकरी किंवा इतर कामगार वर्गाला या ठिकाणी गैरसोय होऊ नये अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करण्यासाठी आपण एकतर नवीन एसटी एक एक्स्ट्राची चालू करावी किंवा एखाद्या ह्या एसटीच्याच अजून फेऱ्या चालू करावी असं सर्वांना आम्ही या ठिकाणी निवेदन करण्यासाठी उपस्थित झालो आहोत.
अनेक दिवसापासून आमचे सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीने निवेदन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत आणि एसटीचं विशेष तसं पाहता पूर्वी ही जीवनदायी असणारी एसटी आज खरं तर मरणदायी ठरती काय अशा अवस्थेमध्ये ही एसटी आपल्याकडनं भरून येत असते. खरं तर आमच्या सर्व विद्यार्थिनी ज्या शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातून तळेगावमध्ये येत असतात त्यांना अक्षरशः बसण्यासाठी जागा नसती किंवा सर्व विद्यार्थी उभे राहून किंवा वयस्कर असतात त्यांना बसायला एसटीला जागा नसती. 150-150 विद्यार्थी या एसटीने प्रवास करत असतात आणि हे प्रवास करत असताना जर एखादा अपघात घडला तर निश्चितच मला असं वाटतं ही एसटी जीवनदायी नसून ती मरणदायी झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी जे आगार प्रमुख आहेत त्यांना विनंती करू इच्छितो की आमच्या या निवेदनामध्ये 4-5 प्रमुख मागण्या आहेत आणि ह्या जर मागण्या भविष्यकाळामध्ये आपण लगेचच मीटिंग लावून जर पूर्ण नाही झाल्या तर आगामी काळामध्ये रस्ता रोको आंदोलन असेल किंवा एसटी रोको आंदोलन असेल अशा पद्धतीच्या आंदोलनाला एसटी आगाराला सामोरं जावं लागेल अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. खरं तर आमच्या भागामध्ये येणारे विद्यार्थ्यांची संख्या कमीत कमी 200 विद्यार्थी हे त्या भागातून शाळेसाठी कॉलेजसाठी या ठिकाणी येत असतात आणि मग आल्यानंतर त्यांना बसायला किमान जागा मिळावी. त्याचबरोबर जर डबल एसटी त्या टायमिंगला सोडली तर त्या विद्यार्थ्यांची बसण्याची किंवा 1-1.5 तासाचा जो 1 तासाचा प्रवास आहे तो प्रवास सुखकर होईल. त्याचबरोबर पूर्वी एसटी आगारमधून आमच्या ओव्हळे गावासाठी मुक्कामी एसटी जायची, ती मुक्कामी एसटी सुद्धा बंद करण्याचा घाट या एसटी आगारने घातलेला आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असा की जी एसटी परंदवडी, बेबडोळ, पिंपळखुटे, शिवणे ही एसटी जात असताना ती एसटी जर वेळेवर 1 वाजता जर गेली तर निश्चितच त्या विद्यार्थ्यांची त्या त्या भागातील विद्यार्थ्यांची सोय होईल आणि ह्या येणारा ताण ह्या एसटीवरती होणार नाही. अशा माध्यमातून जर ह्या सगळ्या गोष्टी साध्य नाही झाल्या तर बऱ्याचशा गोष्टीला एसटी आगाराला सामोरं जावं लागणार आहे. कारण पूर्वी ज्यावेळेस आम्ही लहानपणी असताना एसटी पाहायचो ती एसटी मावळ तालुक्याची जीवनदायी असायची. त्यावेळेस दळणवळणाचं साहित्य नसायचं आणि ह्या एसटीवरती सगळ्यांचा भार असायचा. पण आजही आमच्या भागामध्ये रस्ते चांगले झालेले आहेत पण एसटी बाकी जुनी येते, निम्म्या रस्त्यात एसटी कुठेतरी बंद पडलेली असती आणि ती बंद पडलेली एसटी त्या ठिकाणी आमच्या प्रवाशांना किंवा आमच्या सर्व विद्यार्थ्यांना त्या अडचणीला सामोरं जावं लागतं. अशा पद्धतीचा या एसटीमध्ये सुधार व्हावा आणि चांगल्या पद्धतीची जेणेकरून ती एसटी आपटल्यानंतर आमच्या इकडल्या विद्यार्थ्यांचे किंवा वयस्कर लोकांचे मणके ढिल्ले होणार नाही. किमान अशा एसट्या.
आमच्या भागामध्ये असाव्यात अशाही आमच्या मागण्या आहेत. खरं तर एसटी आगाराला माझी विनंती आहे की ह्या आम्ही तुम्हाला 8 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. हे पत्र आम्ही तहसीलदार साहेब असेल, तळेगाव पोलीस स्टेशन असेल, परंदवडी पोलीस स्टेशन असेल, याही पद्धतीने आम्ही त्यांना ते निवेदन देणार आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर पुढच्या 8 दिवसामध्ये जर आम्हाला याचा रिझल्ट दिला नाही तर आम्ही एसटी पुढं हलवून देणार नाही किंवा एकही एसटी डेपो तळेगाव डेपोतून बाहेर पडून देणार नाही असं तुम्हाला सांगू इच्छितो. यावर तुम्ही त्वरित काहीतरी लवकर इलाज करून हे 2-3 विषय आहेत आमचे ते पूर्ण करावे अशी विनंती करतो.
माझं नाव रसिका संतोष साठे. मी 11वी कॉमर्स मराठीमध्ये शिकते. मी ओवळेपासून ते तळेगावपर्यंत माझा प्रवास असतो. एसटी 55 सीटाची एसटी ती आम्हाला त्याच्यात आम्ही 150 जण असतो. आम्हाला एवढी गर्दी असते, आम्हाला बसायसाठी पण जागा नसते. आम्ही तिकीट सगळं काढायचं पण बसण्याला आम्हाला जागा नसते. एवढ्या जणांना आम्हाला प्रवास नाही का, एसटीचा टाईम पण नसतो, एसटी लेट पण होती. आम्हाला इथं लेक्चर आमचे 1-2 लेक्चर जातात 9 वाजता. आम्हाला एसटी दुसरी आलीच पाहिजे. आम्ही एवढे जण असतो, आम्हाला एसटीत बसायसाठी त्रास होतो. आम्हाला शैक्षणिक एसटी दुसरी आम्हाला करून उपलब्ध तुम्ही करून द्यावी अशी इच्छा.
आज जी एसटी महामंडळाच्या वतीने एसटी सोडली जाते त्यात एसटी जागा राखीव 50 ते 55 सीट असते, पण त्यामध्ये आज 150 ते 200 विद्यार्थी बसवले जातात. यामुळे जर कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्यास सर्वस्वी जबाबदार एसटी महामंडळ राहील.
माझं नाव आयुष बापू घोटकुले. मी आडले बुद्रुक या गावातून येतो तळेगावपर्यंत. आम्हाला एकाच एसटीत 50 ते 55 सीटा असतात. ती एसटी पण तुटलेली असती, तिला बसायला जागा नीट नेरवानी नसती. आणि एसटीला आम्ही बरेच वेळा डेपोला अर्ज दिले होते 3 वर्षापूर्वीपासून, पण आम्हाला डबल एसटी काही चालू करीत नाही आहे. आम्हाला कॉलेजला यायला टाईम होतो. आमचे लेक्चर बुडत्या 8:30ला लेक्चर चालू होते, ते लेक्चर पारित आम्ही 9, 9:30ला येतो. त्याच्यामुळं आम्हाला लेक्चर पण नेरवाने अटेंड करता येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला अजून एक एसटी चालू करून द्यावे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.